नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज ठाकरे सहा वर्षानंतर मातोश्रीवर, उद्धव ठाकरेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. लाडकी बहीण योजनेतून सव्वीस लाख बहिणी अपात्र, जूनपासूनचे पैसे येणे बंद होणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. पुण्यात हाय प्रोफाईल रेव पार्टीवर पोलिसांचा छापा, दोन महिला पाच पुरुषांना अटक. एकनाथ खडसेंचा जावईही पार्टीत सहभागी. आणि त्या दोनशे दिवसात दोन वेळा मरता मरता राहिलो, सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं. वंजारी समाजाच्या अधिवेशनात धनंजय मुंडे भावूक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील गंगावाडी येथील शिवम चिकणे खून प्रकरणातील आरोपींची आज दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. शिवम चिकणे यास प्रेम प्रकरणातून पाच जणांकडून जबर मारहाण करण्यात आली होती. गंभीर जखमी अवस्थेत त्याला उपचारासाठी संभाजीनगर येथे हलवण्यात आले होते, परंतु त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर तलवाडा पोलिसात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणातील पाचही आरोपींना तलवाडा पोलिसांनी अटक करून त्यानंतर आज रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी गेवराई येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांची बीड जिल्हा कारागृहात रवानगी केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Swapnil Koli, Kailas Annadas, beat अंमलदार काकडे हे करत आहेत. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीडच्या अध्यक्षा श्रीमती सीमा ओस्तवाल आणि प्रयास फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेश विद्या मंदिर शिवाजीनगर बीड येथे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. ही संस्था महिला सक्षमीकरणासाठी कार्यरत असून वंचित विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, शिष्यवृत्ती आणि मार्गदर्शनाद्वारे शिक्षणाला प्रोत्साहन देते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संजय गुंजाळ यांची उपस्थिती होती. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता व बीड जिल्हा अध्यक्ष श्री नितीन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अक्षय माने, संस्थेचे सदस्य श्री रवी धोंडगे, मुख्याध्यापक श्री उमेश पवार, श्रीमती मनीषा हरणमारे, वंदना पारवे, सुजाता सावंत, सविता जैन यांच्यासह शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी मान्यवरांनी गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. या उपक्रमाद्वारे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरित करून शिक्षणाच्या प्रगतीसाठी एक पाऊल पुढे टाकण्यात आले. संस्थेचे हे कार्य वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि स्थानिक समुदायाला बळकटी देण्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जानेवारी महिन्यामध्ये चोरीच्या घटना घडल्या होत्या. या चोरीच्या प्रकरणातील आरोपी बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात असल्याची गुप्त माहिती बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पोलिसांनी काल या दोन आरोपींना जेरबंद केले. हे दोन्ही आरोपी अट्टल गुन्हेगार असून त्यांनी नांदेड जिल्ह्यासह इतर ठिकाणीही चोऱ्या केलेल्या आहेत. जानेवारी महिन्यात बर्दापूर येथे तीन चोरीच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. या चोरी प्रकरणात आरोपी बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स येथे थांबले असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना झाल्यानंतर पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींना पकडण्यात आले. यामध्ये शेख इरफान मुनीर वय एकतीस वर्षे आणि मुस्तफा काशिम पठाण वय सत्तावीस वर्षे राहणार पानगाव तालुका रेणापूर जिल्हा लातूर यांचा समावेश आहे. या दोघांना बर्दापूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून त्यांनी घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. या दरोडेखोरांनी नांदेड येथे नांदेड ग्रामीणमध्ये एक, रेणापूर येथे एक आणि परळी येथे एक चोरीचा व दरोड्याचा गुन्हा केलेला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके मॅडम, एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Siddheshwar Murkute, Vikas Rathod, Rahul Shinde, Nitin Wadmare, Ashfaq Sayyad, Manoj Parjane, Narayan Korde यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक यांचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, तर त्यांना जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी तेवढीच साथ दिली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ यांनी दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी सोहेल खान समद खान वय सत्तावीस वर्षे राहणार जुनी भाजी मंडई बीड याच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे बीड शहर येथे खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, शिवीगाळ करणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्ह्यांची नोंद आहे. त्यापैकी पाच गुन्हे हे न्यायप्रविष्ट असून दोन गुन्हे पोलीस तपासावर आहेत. सदर इसमाची बीड शहरातील भाजी मंडई, सुभाष रोड, बलभीम चौक, कारंजा, राजुरी वेस या भागासह संपूर्ण बीड शहरात प्रचंड दहशत आहे. त्याचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती. परंतु त्याने या कारवाईस न जुमानता चढत्या क्रमाने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याच्याविरुद्ध फिर्याद देण्यास कोणीही पुढे येत नाहीत. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून एल सी बी बीड व बीड शहर पोलीस यांनी काल दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेऊन योग्य त्या बंदोबस्तात त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड यांच्या मार्गदर्शनाखाली P I Shitalkumar Ballal, A P I Baba Rathod, police हवालदार सचिन अलगट, महादेव दराडे, गणपती राऊत, सर्व नेमणूक बीड शहर पोलीस ठाणे यांच्यासह P S I Siddheshwar Murkute, P S I Abhimanyu Awtade, सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली. यापुढे देखील धोकादायक गुंडांवर, दादागिरी करणाऱ्यांवर, खंडणी बहादरांवर जास्तीत जास्त एम पी डी ए कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी यावेळी दिले.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे महापुरुषांचे भव्य दिव्य असे तीन पूर्णाकृती पुतळे उभारण्यात आलेले आहेत, परंतु ज्या ठिकाणी हे पुतळे आहेत त्या परिसरातच अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत. त्यामुळे अनेक गोरगरीब लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. या महापुरुषांच्या विचारांच्या विपरीत सगळं काही चालू असल्याने त्यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज असून बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत आपण याकडे लक्ष देणार आहात का, तसेच याकडे तलवाडा पोलिसांचा कानाडोळा का, असा थेट सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी देवाची आळंदी नगरीत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदरील उपक्रम हा नगराध्यक्षा वैजयंताताई उमरगेकर यांच्या अध्यक्षतेखाली राबविण्यात आला. यावेळी अभिजित भैया उमरगेकर यांच्यासह प्रकाश मारोतराव भालेकर, सूर्यकांत प्रकाशराव भालेकर, अमोल सर यांची उपस्थिती होती. महारक्तदान शिबिराच्या आयोजनासाठी या सर्व मान्यवरांनी व तसेच सूर्यगीत अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने सहभाग नोंदवला. यावेळी लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी आणि तसेच विद्यार्थ्यांनी या रक्तदान शिबिरास भेट देत तसेच विविध माध्यमातून जनजागृती करण्यात आली. काल शनिवार दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जितीन रेहमान यांची रिपाईचे बीड तालुका अध्यक्ष श्री किशन तांगडे यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन सदिच्छा भेट घेऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.